प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीन जानेवारीच्या भागामध्ये इकडे आता सावनी तो फोटो जाळत असते आणि सावनी तो फोटो जाळत असताना ती विचार करत असते, या सगळ्यांनी मला त्रास दिला आणि या सगळ्यांनी माझी राख रांगोळी केली असं म्हणत जाळलेल्या फोटोची हातामध्ये जी राख रांगोळी असते त्याने आपल्या तोंडावरती आता इकडे ती हे लावून घेते, आपल्या तोंडावरती काळं फासून घेते आणि तोंडाला काळं फासत ती आता या सगळ्यामध्ये सांगते, सगळ्यांनी प्रत्येकाने या सगळ्यामध्ये मला थोबाडीत देण्याचं काम केलं, सगळ्यांनी मला मारण्याचं काम केलं आणि आता ज्याने त्याने येऊन माझ्या तोंडावरती जे काही थपड्या गेलेल्या आहेत ना या सगळ्याचा मला आता बदला घ्यायचा आहे. आणि राखेमधनं जी आता येते ना ती खरी सावनी, या राखेमधून मी पुन्हा जन्म घेणार आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मी पुरून उरण्यासाठी आलेली आहे. काहीही झालं तरी कोळी कुटुंबाला बदनाम करणं, कोळी कुटुंबाचा बदला घेणं हा माझा एकमेव आता हेतू असणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा ही सावनी आता तुम्हाला दाखवेल कोळी कुटुंबाची कशी राख रांगोळी करेन ते. आणि हे नुसतं मी बोलायला बोलत नाहीये, I mean it असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडे प्लॅन चालू असतात आणि ज्या घाणेरड्या प्लॅनचं ती लवकरात लवकर आता या सगळ्यामध्ये काहीतरी करणार असते. तोपर्यंत इकडे घरामध्ये उदास वातावरण असतं आणि आता मुक्ता सांगत असते घरामध्ये काहीही भाजी नाहीये, जेवणासाठी काय करायचं. यावरती इंद्रा सांगत असते, हे बघ आम्हाला कालचं रस्सा आहे, माशाचं कालवण आहे, आम्ही ते खाऊ, तुझं काय? यावरती मुक्ता म्हणते काही नाही, मी डाळ भात लावते आणि मी डाळ भात खाते. यावरती इंद्रा म्हणते मारे गोष्टी मारतेस, आम्हाला सांगतेस की या सगळ्यामध्ये लढण्यासाठी ताकद हवी आणि स्वतः असं नुसतं डाळ भात खाऊन तुला ताकद येईल का? काही नाही, ते काही नाही, तू सुद्धा काहीतरी भाजी वगैरे खा. स्वाती तू बघ ग, मुक्ताच्या भाजीचं काय करायचं ते तू बघ, मुक्तासाठी भाजी आण हवे असेल तर. यावरती मुक्ता सांगते मम्मी नको, खरंच भाजीची काही गरज नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये त्रास करून घेऊ नका. पण इंद्रा काही ऐकायला तयार नसते, दुसऱ्यांची काळजी घेता घेता तुला स्वतःची काळजी घ्यायला नको का, त्यामुळे तुला आता खायला पाहिजे असं म्हणत ती आता इकडे सांगायला लागते. त्यावेळेला स्वाती म्हणते ठीक आहे मी भाजी आणायला जाते, कोमल चल ना, मुक्ता वहिनीच्या सगळी भाजीच संपली आहे घरात, तिला खाण्यासाठी काहीच नाहीये आणि घरात इतरांसाठी सुद्धा काही भाज्या नाहीयेत, तर एक काम करूया का आपण या सगळ्यामध्ये पटकन मार्केटमध्ये जाऊन आता भाजी घेऊन येऊया का. स्वातीचा एकच हेतू असतो, काहीही करून या सगळ्यामध्ये तिला आता कोमलला बाहेर काढायचं असतं. कोमल म्हणते मी कशाला, यावरती स्वाती म्हणते चल ना, मला एकटीला जायला आता कंटाळा आलाय.
कोमल म्हणते ठीक आहे येते मी, असं म्हणत कोमल आता भाजी आणण्यासाठी तयार होते आणि मुक्ता आणि इंद्रा या दोघींनाही आनंद होतो. चला काही का निमित्ताने होईना कोमल या सगळ्या वातावरणातून चार घटका जरा बाहेर जाईल, नॉर्मल राहील आणि थोडंसं मन पण तिचं फ्रेश होईल. मग आता स्वाती म्हणते चल कोमल आपण निघूया आणि मग दोघी जणी भाजी आणण्यासाठी निघतात. त्यावेळेला इकडे आता मुक्ता म्हणते बरं झालं स्वातीताईंनी युक्ती केली आणि आता कोमलला या सगळ्यामध्ये आता बाहेर पाठवलेलं आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये कोमल बाहेर पडली तर साधारण तिला सुद्धा बरं वाटेल असं म्हणत आता इकडे आई आई एकविरेला प्रार्थना करत इकडे इंद्रा सांगते आई एकविरे माझ्या पोरीला अशाच पद्धतीने या सगळ्यातून हळूहळू बाहेर काढ, कारण आता जे काही घडतंय ना त्या सगळ्यामध्ये माझ्या पोरीचा काही दोष नाहीये, तिला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न झालाय, या सगळ्यातून तिला सुखरूप बाहेर काढ असं म्हणत आई एकविरेकडे ती ज्या वेळेला प्रार्थना करत असते त्याच वेळेला इकडे आता स्वाती आणि कोमल दोघी जणी खाली येतात आणि दोघी जणी मार्केटमध्ये जायला निघणार. त्याच वेळेला स्वातीला आठवतं अरे बापरे मी माझा फोन, वॉलेट आणि पैसे सगळंच वरती विसरले आणि ती सांगते थांब हा कोमल दोनच मिनिटं इकडे थांब, मी माझा फोन, वॉलेट आणि पैसे घेऊन येते असं म्हणत धावत पळत स्वाती रूममध्ये निघते. मग कोमल तिकडे असलेल्या बेंचवरती बसून राहते. तोपर्यंत इकडे आता कोमल बसल्यावरती आजूबाजूच्या दोन बायका तिकडे येतात. दोन बायका येतात आणि काय ग ही तीच कोमल ना, ही तीच कोमल आहे ना जिचं लग्न मोडलं? नाही नाही ह्या कोळ्यांच्या कुटुंबामध्ये काहीतरी आहे खरं. म्हणजे बघ ना स्वाती, स्वातीचं लग्न मोडलं, स्वातीचं लग्न मोडलं आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये स्वातीचं लग्न मोडल्यानंतर तिला आता घरातच बसवून ठेवले आणि आता कोमल, त्या लकीचं पण मध्ये काहीतरी झालं. हे सगळं यांच्या घरामध्ये असंच चालू आहे. आणि ती सावनी तर सांगत होती ह्या कोमलला काहीतरी आजार पण आहे, मग अशा आजारी मुलीसोबत कोणीतरी लग्नासाठी तयार होत होतं तरी पण या लोकांनी लग्न का बरं मोडलं? नक्की यांचं चाललंय तरी काय, ह्या कोळी कुटुंबाचं काय चाललंय काही कळत नाही आपल्याला असं म्हणत मुद्दामच तिला आता डिवचण्यासाठी हे सगळं प्रकार आता चालू असतात आणि या सगळ्यामध्ये कोमल हे ऐकते. बिचारी कोमल हे सगळं ऐकते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. म्हणजे आता लो आधी स्वतःच ती हादरलेली असते, झालेल्या प्रकरणामुळे आपल्यासोबत कोणी लग्न करू शकणार नाही, आपण रोगट आहोत या सगळ्या विचाराने कोमल हादरलेली असतानाच आता मात्र इकडे अजून चार लोकांचे टोमणे ऐकून तिला या सगळ्यामध्ये जे काही सहन करावं लागत असतं त्या कारणासाठी कोमल पूर्णपणे तुटून जाते, मनातून पूर्णपणे हादरते. बायका दोन शब्द बोलतात, आपल्या मनाचं समाधान करतात, पण इकडे पुढच्याच्या जीवाला काय वाटतंय किंवा या सगळ्यामध्ये आपण काय हे करतोय हा कोणताही विचार न करता त्या बोलून निघून जातात. कोमलला बिचारीला खूप वाईट वाटतं, तिच्या हे जिव्हारी लागतं, ती या सगळ्यामध्ये आपल्या घरी येण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत स्वाती तिला रस्त्यात गाठते. काय ग कोमल, काय झालं, चल जाऊया ना आपण, असं म्हणत ती आता कोमलला आपल्यासोबत येण्यासाठी सांगते. कोमल सांगते, नाही नाही, अचानक माझं डोकं वगैरे दुखायला लागले, तू जा भाजी आणण्यासाठी, मी नाही येत आहे. यावर स्वाती म्हणते, अशी काय ही, आत्ता तर यायला तयार झाली होती आणि अचानकपणे नाही म्हणते. स्वातीला थोडंसं आश्चर्य वाटतं, पण नक्की खाली काय झाले हे मात्र तिला आता काही माहीत नसतं. हे सगळा विचार करत असताना ती आता या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होते. तोपर्यंत इकडे मुक्ता कोमलला पाहते. काय ग कोमल, तू तर स्वातीताईंच्या सोबत भाजी आणण्यासाठी गेली होतीस ना? यावरती कोमल म्हणते, हो मी भाजी आणण्यासाठी गेली होते खरं, पण मला या सगळ्यामध्ये ना डोकं थोडं दुखायला लागलं. डोकं दुखायला लागल्यामुळे मला याच्यामध्ये ना अजिबात काही जायची इच्छा झाली नाही, मी जरा माझ्या रूममध्ये पडते. यावरती मुक्ता म्हणते, काय ग बाकी सगळं ठीक आहे ना, तुला काही त्रास वगैरे होत नाहीये ना? यावरती कोमल म्हणते, नाही मुक्ताबाईंनी काळजी करू नकोस, मी माझ्या रूममध्ये पडती आहे, असं म्हणत ती आपल्या रूममध्ये जाऊन पडते. इकडे सावनीने पुन्हा एकदा आपली कात टाकलेली असते आणि आता पुन्हा एकदा साध्या वेशातून ती आता तिच्या तिच्या वॅम्पायरच्या वेशात आलेली असते. काय अगदी तिचा तो अवतार, काय त्या अंगठ्या, काय तो मेकअप, आणि आता साडी घेऊन सावनी आता पुन्हा विनलच्या वेशामध्ये कमबॅक झालेली असते. आणि आता ती सांगते, मला स्वतःला कंटाळा आला होता हे असे साधे कपडे घालून, साधे कपडे, साधं जगणं जगून. मला या सगळ्यामध्ये आता मात्र काहीही झालं तरी सुद्धा माझ्या ओरिजिनल वेशामध्ये मी परत आलेली आहे. नुसती वेशातच नाही, माझा ओरिजिनलपणाचा जो काही डंख आहे ना, त्या डंखामुळे कोळी कुटुंबाला मी नेस्तनाबूत जोपर्यंत करून सोडत नाहीये तोपर्यंत नाव नाही सांगणार सावनी. दरवेळेला काही झालं की सावनीला बाहेर काढा, दरवेळेला काही झालं की सावनीने हे केलं, सावनीने ते केलं, आणि हे सगळं करत असताना मला किती आणि कोणत्या प्रकारे त्रास होतोय याचा कोणी कधीही विचार केला नाही. आता मी सुद्धा कोणाचाही विचार करणार नाही. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी डंख मारण्याचं काम करणार म्हणजे करणारच, असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळे विचार चालू असतात आणि तिने आता केलेल्या या परिणामांचा मात्र सगळ्या कोळी कुटुंबाला भुगताना करायला लागत असतो. इकडे आता कोमल आपल्या रूममध्ये येते आणि सारखं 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 जे बायका बोलल्या होत्या ते तिला आठवतं आणि तिचं आता एकदमच तिचा सगळा बांध फुटतो. आत्तापर्यंत सावरलेलं रडू, आत्तापर्यंत डोळ्यावरती घातलेला तिने तो आडपडदा, हे सगळं तुटून पडतं आणि ती रडायला लागते, धाय मोकळून रडायला लागते. आणि काहीही चुकी नसताना दरवेळेला आपल्याला हे सगळं ऐकायला लागतंय याचं तिला खूप वाईट वाटत असतं आणि सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर येतात. कशा पद्धतीने अनुजा आली, कशा पद्धतीने तिने आता सगळ्यांच्या समोर सांगितलं की अभिषेक माझा नवरा आहे, तो कोमलला फसवत आहे आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर ज्या प्रकारे सावनीने कबूल केलं की हो, मी कोमलला धडा शिकवायला आणि या कोळी कुटुंबाला धडा शिकवायला हे सगळं केलं होतं आणि म्हणून म्हणून अभिषेकला हाताशी धरून आम्ही हे सगळं केलं होतं. आणि त्यानंतर सावनीने अख्ख्या बिल्डिंग समोर केलेला तमाशा की हो, या मुलीला रोगट आहे ही, हिच्यासोबत कोण लग्न करणार. एक अभिषेक हिच्यासोबत लग्नाला तयार झाला होता, पण त्याला सुद्धा त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र ह्यांनी हकलवून लावलं ना, ह्यांनी एक लग्न मोडलंय, या कोमलचं आयुष्यात कधी लग्न होणार नाही, हा माझा शाप आहे. हे सगळं सगळं आठवतं आणि कोमलला हे जीवन पूर्णपणे व्यर्थ वाटायला लागतं. का जगतोय आपण, कशासाठी जगतोय, असं सगळे विचार तिच्या डोक्यात येतात आणि आता ती या सगळ्यामध्ये स्वतःला संपवण्याचा विचार करते आणि बाजूच्याच ड्रॉवरमधल्या झोपेच्या गोळ्यांची बाटली घेते. तोपर्यंत इकडे आता सागर अस्वस्थ असतो. घरामधले प्रॉब्लेम काही संपता संपतच नसतात. घरामधले प्रॉब्लेम एकावरती एक एकावरती एक हे पुढे असे चालूच असतात आणि त्यामुळे आता सागरला कसं रिॲक्ट करावं, या प्रॉब्लेमला कसं सामोरं जावं हे काही कळत नसतं आणि मिहीर त्याला समजवत असतो. त्यावरती सागर म्हणतो, मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये मी कसं हँडल करू ही सिच्युएशन. खरं सांगू का तर डोकं फुटायची वेळ आली आणि त्यातच आदित्यशिवाय मी नाही राहू शकत. काहीही करून मला सावनीकडून आदित्यची कस्टडी ही घ्यायलाच पाहिजे, असं म्हणत तो आता मिहीरला सांगत असतो. मिहीर म्हणतो, मला तर खरंच वाटत नाहीये की सावनी आणि मी एकाच आईच्या पोटी जन्माला आलोय. यावरती सागर म्हणतो, मला खरं वाटत नाहीये की हिने दोन मुलांना जन्म देऊन ही बाई असं वागू शकते. खरंच या सगळ्यामध्ये जे काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी अगदी भयानक आहेत. हे सगळं चालू असताना अचानकपणे आता मात्र इकडे सागर विचार करतो, मी वकिलांना फोन करून बोलवून घेतो, जेणेकरून नक्की या प्रकरणामध्ये मला काय करता येईल हे आता पाहता येईल. असं म्हणत इकडे आता तो वकिलांना कॉल करतो आणि तो वकिलांना म्हणतो, काय वकील साहेब, या सगळ्या सिच्युएशनवरती तुमच्याकडे काही उत्तर आहे का? असं म्हटल्यावरती मग आता वकील साहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की सावनीकडे ही कस्टडी जाणार नाही, कारण कारण ना त्यांच्याकडे फायनान्शियली त्या अजिबात स्टेबल नाहीये. फायनान्शियली स्टेबल नसल्यामुळे त्यांच्याकडे ही कस्टडी जाण्याचा संबंधच येत नाहीये. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्यांनी जरी आदित्यला घेऊन गेले असल्या तरी त्याचं शिक्षण, त्याचं संगोपन या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे कोर्टात त्यांची बाजू एकदम वीक पडणार आहे.
काहीही झालं तरी कोर्टामध्ये आता सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि तुमच्याकडेच आदित्यची कस्टडी येईल, ही गोष्ट मात्र आता तुम्ही विसरू नका. सगळं सगळं सुरळीत होणार आहे. सागर म्हणतो पण कधी कधी माझ्याकडे कस्टडी येईल? आता मला पेशन्स नाही आहेत. यावरती वकील साहेब सांगतात तेच तर तुम्हाला ठेवायचे आहेत, पेशन्स ठेवल्याशिवाय तुम्हाला काही जमणार नाहीये आणि त्यामुळे पेशन्स ठेवा. मी तुम्हाला सांगतोय ना, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आता तुम्हाला जरा शांती घ्यायलाच लागणार आहे. असं म्हणत आता मात्र इकडेच तो फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती आता इकडे मिहीर म्हणतो काय झालं? मिहीर सांगायला लागतो बोल ना, काय गोष्टी झाल्यात, मला काही गोष्टी कळायलाच पाहिजेत. यावरती सागर म्हणतो काही नाही, आदित्यच्या कस्टडीबद्दल ते बोलतायत की सावनीला मिळणार नाही, पण मला खूप टेन्शन आले. त्यावरती आता इकडे मिहीर म्हणतो मी खरं सांगू का, तर आदित्यला तुला जर का मिळवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला शांत राहायला पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा तू आता शांत राहायचं आहेस आणि शांत राहून या सगळ्यामध्ये तू आता आपल्या आदित्यला मिळवायचं आहेस. कारण ज्या वेळेला आदित्यला समजेल ना की तुझा बाबा त्याचा किती शांत आणि काम आहे तेव्हाच त्याला आनंद होईल ना. जर तू असा काही आतताईपणा केलास आणि उगाचच त्याच्यासमोर जर का काही चुकीचं गेलं तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हणत आता इकडे मिहीर त्याला शांत बसायला सांगत असतो. तोपर्यंत सागर म्हणतो नाही रे, खरंच शांत बसणं हे मला शक्यच होत नाहीये. म्हणजे काय वाटत असेल आदित्यला की त्याचा बाबा त्यासाठी काहीच करू शकत नाही. मिहीर म्हणतो आदित्यला असं वाटण्याचा प्रश्नच नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता मात्र मला हे सिद्ध करायलाच पाहिजे. हे सगळं बोलणं चालू असताना बिचारी कोमल आता इकडे असते आणि कोमलने या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा डिसिजन घेतलेला असतो. काहीही घडलं तरी सुद्धा तरी सुद्धा आज या सगळ्यामध्ये आता कोमल स्वतःला संपवणार असते. कोमल ज्या वेळेला बाटली घेते आणि त्या बाटलीमधल्या सगळ्या गोळ्या घेऊन आपल्या स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मात्र आपल्यामुळे घरच्यांना बदनामी नको, माझ्यामुळे घरच्यांनाही बदनामी नको. मुक्ता इकडे आई एकविरेकडे प्रार्थना करत असते, सगळं काही ठीक होऊ दे. त्याच वेळेला तिकडे आता इंद्रा येते आणि काय ग कोमल अजून पण उठली नाहीये. यावरती मग मुक्ता म्हणते काय अजून उठली नाहीये? यावरती मी ती सांगते मी उठवते तिला. यावरती इंद्रा म्हणते जा अगं ती जिथपासून आले ना की मला भाजी आणायला नाही जायचंय तिथपासून ती झोपूनच आहे. मुक्ताला हे जरासं ऑकवर्ड वाटतं आणि मुक्ताला ते ऑकवर्ड वाटल्यामुळे ती पटकन आता कोमलला उठवण्यासाठी जाते आणि कोमलला उठवण्यासाठी जात असताना ती आता दार वाजवते. कोमल, ए बाळा कोमल दार उघड ना, बाळा कोमल दार उघड असं म्हणत ती दार उघडच दार असतं ते उघडते आणि आत येते. कोमल उलटी झोपलेली असते, तिला आता ती उलटी करण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते चल मी तुझ्यासाठी फिल्टर कॉफी ठेवते, ही फिल्टर कॉफी पिऊन घे आणि या सगळ्यामध्ये तू आता जरा नॉर्मल हो बरं. असं म्हटल्यावरती आता ती उलटी करते तर तिला तोंडातनं फेस आलेला दिसतो. फेस दिसल्यावरती मुक्ता हादरते. ती आता ताबडतोब आरडाओरडा करायला लागते. तोपर्यंत घरचे सगळे तिचा आवाज ऐकतात आणि मुक्ता काय झालं, मुक्ता काय झालं असं म्हणत ते आता सगळेजण बाहेरपर्यंत येतात. जोपर्यंत सगळेजण येतात तोपर्यंत इकडे सगळ्या कोमलची अवस्था पाहतात. कोमलची अवस्था पाहिल्यावरती आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेला इकडे आता लगेचच फोन करून आता इकडे मुक्ता कळवते ती म्हणजे सागरला. सागरला फोन करून मुक्ता कळवते की लवकरात लवकर तुम्ही घरी या, लवकरात लवकर घरी या, जेणेकरून कोमलला काहीतरी मदत करता येईल. कोमलने अख्खी बाटली गोळ्यांची झोपेच्या खाल्लेली आहे. सागरला जबरदस्त धक्का बसतो. तो म्हणतो काय काय आलो मी घरी आलो. त्यानंतर तो मिहीरला ही गोष्ट सांगतो. मिहीर आणि ते दोघंजण घरी येतात. तोपर्यंत कोमलची अवस्था खूप बिकट असते. कोमलने या सगळ्यामध्ये गोळ्या खाल्ल्यामुळे आता मात्र मरणाच्या दारात असते. तोपर्यंत मुक्ता डॉक्टरांना कॉल करते, पण डॉक्टरांना कॉल करून मुक्ता फक्त गप्प बसत नाहीये. मुक्ता या सगळ्यामध्ये आता आता एक विचार करते, ताबडतोब मिठाचं पाणी आणते. मिठाचं पाणी आणून ती या सगळ्यामध्ये आता मात्र ते कोमलला प्यायला देते. कोमलने मिठाचं पाणी प्यायल्यावरती ती उलटी करते. कोमलने उलटी केल्यावरती तिच्या पोटामधल्या सगळ्या गोळ्या ज्या नुकत्याच घेतल्या गेलेल्या असतात, ज्या पोटापर्यंत पोहोचलेल्या नसतात, ज्या अजूनही वरतीच असतात, त्या गोळ्या सगळ्या उलटून निघतात आणि कोमल शुद्धीवरती येते. जेव्हा कोमल शुद्धीवरती येते त्यावेळेला आता मात्र कोमलला या सगळ्यामध्ये मुक्ता म्हणते, ए बाळा बरं वाटतंय का तुला, असं म्हणत ती आता कोमलला उलट झोपायला सांगते. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर येतात. डॉक्टर येईपर्यंत मुक्ताने ऑलरेडी तिच्या पोटामधल्या सगळ्या सगळ्या गोळ्या आता काढून टाकलेल्या असतात. पोटामधल्या गोळ्या काढून आता मात्र मुक्ता फक्त वाट पाहत असते ती डॉक्टरांची. तोपर्यंत डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, तू नीट बसून राहा, तू झोपू नकोस, डोळे बंद करू नकोस, काहीही करून तुझे डोळे उघडे राहिले पाहिजेत, डॉक्टर येईपर्यंत तुझे डोळे उघडे असले पाहिजेत, असं म्हणत मुक्ता तिला डोळे उघड बाळा, डोळे उघड असं सांगण्याचा प्रयत्न करते. फायनली डॉक्टर येतात. डॉक्टर येतात आणि आता ते कोमलकडे पाहतात, जीभ काढ बरं बाळा बाहेर असं म्हणत तिला ते जीभ बाहेर काढायला सांगतात आणि तिला आता बेसिक औषधं देतात. यावरती आता रडतच इंद्रा म्हणते, काय झालं डॉक्टर, माझी कोमल बरी होईल ना, काय झालंय नक्की आता तिला तुम्ही मला सांगाल का, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता मात्र कोमलला कोमल बरी आहे का, कोमल बरी आहे का हे विचारण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे इंद्रा म्हणते, माझ्या कोमलला काहीही झालेलं नाही आहे ना, माझी कोमल बरी आहे ना. त्यावरती आता इकडे डॉक्टर म्हणतात, मी चेक करतोय. तोपर्यंत धावत पळत सागर पण आलेला असतो.
सागर जोपर्यंत येतो तोपर्यंत आता मात्र इकडे सगळेच जण वाट पाहत असतात डॉक्टरांच्या बोलण्याची. डॉक्टर काय बोलतायत, डॉक्टर काय सांगतायत, हे सगळं सगळेजण आतुरतेने वाट पाहत असताना डॉक्टर म्हणतात, खरं सांगू का तर मी माझी ट्रीटमेंट केलेली आहे आणि आता खरं सांगायचं तर आता या सगळ्यामध्ये पहिली ट्रीटमेंट जी काही तुम्ही केलीत ना मिठाचं पाणी देण्याची, ते एकदम उत्तम होतं. मुक्ता म्हणते त्यावेळेला मला जे काही सुचलं ते आता मी केलेलं आहे, मला सुचलं म्हणून मी पाणी दिलं जेणेकरून तिने सगळ्या गोळ्या उलटून काढल्या. डॉक्टर म्हणतात तेच महत्त्वाचं होतं, त्यांनी नुकताच गोळ्या घ घड घेतलेल्या होत्या नुकताच गोळ्या घेतलेल्या होत्या आणि त्यामुळे तुम्ही ते मिठाचं पाणी दिलं ना तो त्यामुळे त्या गोळ्या उलटून निघाल्या आणि आता त्या गोळ्या त्यांच्या पोटात जाण्यापासून पूर्णपणे थांबलेल्या आहेत आणि हेच मला आता या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये उपयोगाला पडलं. असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ताचं कौतुक केलं जातं. सगळेजण मुक्ताकडे पाहतात. डॉक्टर म्हणतात जर का वेळीच तुम्ही उपचार केले नसते ना तर कदाचित आज कोमलच्या आज कोमलच्या जीवाला खूप मोठा धोका होता, आता इकडे तिचा धोका टळलेला आहे असं म्हणत डॉक्टर मुक्ताचं कौतुक करतात. सगळेजण मुक्ताचे आभार मानतात आणि आता मुक्ताला सगळेजण आभार मानून thank you म्हणायला लागतात. आता इंद्रा सांगत असते, खरंच मुक्ता तू या सगळ्यामध्ये माझ्या पोरीला वाचवलंस असं म्हणत मुक्ताचं कौतुक केलं जातं. फायनली कोमल तर या सगळ्यातून बरी झालेली असते. कोमल जरी शारीरिकरित्या बरी झाली असली तरी तिची मानसिक अवस्था खूप बिकट असते. आपल्यासोबत कोणीही लग्न करणार नाही, आपल्याला कोणीही स्वीकारणार नाही, आपण एक रोगट आहोत, हे सगळं तिच्या डोक्यासमोर सतत येत असल्यामुळे ती या सगळ्यामध्ये अस्वस्थ झालेली असते आणि आता ती आता विचार करत असते. तोपर्यंत डॉक्टर निघून गेल्यावरती आता मात्र मिहीर हे सगळं पाहत असतो आणि मिहीरच्या डोक्यामध्ये काहीतरी फायनली येतं. डॉक्टर निघून जातात आणि त्यावरती सागर आता कोमलला समजवत असतो. आई एकविरेचे सगळेजण आभार मानत असतात. त्याच वेळेला सागर कोमलला सांगतो, तू काळजी करू नकोस, तुझा दादूस जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तो तुला काही होऊ देणार नाही, तुझं लग्नसुद्धा धूमधडाक्यात मी लावून दे. तोपर्यंत कोमल आता सांगायला लागते, दादूस पण माझ्याशी लग्न कोण करणार आहे? यावरती इकडे आता मिहीर सांगायला लागतो, मी मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. तोपर्यंत इकडे आता मिहिका घर सोडून निघालेली असते आणि मी मिहीरकडे जाणार असं सांगत असते. तोपर्यंत इकडे आता मिहीरने सांगितलेलं असतं, मी कोमलसोबत लग्नाला तयार आहे आणि मिहिका आता हर्षला सोडून निघालेली असते. फायनली मिहीरने सगळ्यांच्या समोर लग्नाची संमती दिल्यामुळे सागर खूप खुश असतो आणि खरंच मिहीर मिहीर सांगतो, हो दादूस मी या लग्नाला तयार आहे असं म्हणत फायनली मिहीरने आता कोमलचं आयुष्य सुधारण्यासाठी कोमलसोबत लग्नाचा निर्णय घेतल्यावरती सागर खूप खुश होतो, त्याला मिठी मारतो. तोपर्यंत मिहिका आता इकडे मुक्ताला कॉल करते. मुक्ताला कॉल करून ती सांगते, मी प्रेग्नेंट आहे या आणि मी मिहीरच्या बाळाची आई होणार आहे. ही गोष्ट मुक्ताला त्यावेळेला समजते ज्यावेळेला मिहीरने लग्नाला होकार दिलेला असतो. सागर मिहीरला मिठी मारतो आणि इकडे मुक्ताला समजतं की मिहिका मिहीरच्या बाळाची आई होणार आहे. मुक्ता द्विधा अवस्थेमध्ये अडकते. आता कोमल की मिहिका, मुक्ता नक्की कुणाची साथ देणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.